Students, how are you? I hope you are doing well. My name is Nareshwaran and today we are together going to learn very interesting poem. The poem is related with an object which you carry every day in your school. Orakla nahi The rose madhe kaya And today. वी हॅव अ पोएम रिलेटेड विथ द बुक बिफोर दॅट आपण एक छोटीशी ऍक्टिव्हिटी करूया हे दिसतंय तुम्हाला कॅन यू सी दिस वॉट इज इट इट्स अ बुक ऑफकोर्स इट इज अ बुक व्हेरी गुड नाव हिअर अनर द बुक इज आर द टू बुक्स ओके बट डू यू फाईंड एनी डिफरन्स याच्यात काही फरक दिसतोय का तुम्हाला बघा हे पुस्तक किती छान सुंदर नवीन आहे आता ह्या पुस्तकाकडे लक्ष द्या दिस इज टॉन आउट हे इकडे हटलेलं आहे देन देर आर सम मार्क्स आणि त्याच्यामुळे ह्या पुस्तकाला सुद्धा वाईट वाटत वाईट वाटत असेल किती आपल्या शरीराच्या कुठल्या भागावर काही आपण रेघा ओढल्या किंवा आपण त्यावर काही डाग लावले तर वाईट वाटतं की नाही तर इमॅजिन पुस्तक जेव्हा बोलू लागेल तेव्हा काय होईल व्हॉट इज गोइंग टू हॅपन इफ अ बुक स्टार्ट स्पीकिंग अँड द सेम थीम इज देअर इन अ पोयम अ बुक स्पीक्स चला तर मग आपण पीपीटीच्या सहाय्याने ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया स्टँडर्ड फाईव्ह सब्जेक्ट इंग्लिश युनिट सिक्स सब युनिट अ बुक स्पीक्स म्हणजे पुस्तक बोलू लागलं तर द लर्निंग आउटकम रिसाइट अ पोयम अँड सिंग साँग विथ प्रॉपर रिदम अँड प्रोनाऊन्सिएशन म्हणजे योग्य प्रोनौन्सिएशनच्या सहाने ही पोयम आपल्याला म्हणायची आहे ओके पहिली ऍक्टिव्हिटी लिसन आपण फक्त ऐकणार आहात आणि त्याच्यानंतर रिपीट अँड रीड विथ मी ओके सो वी आर गोईंग टू लिसन फर्स्ट आपण एक एक कपलेट घेऊया म्हणजे दोन ओळी ओके हिअर वी गो वेन यू ड्रॉप मी ऑन द फ्लोर i get stepped on my sides are sore again when you drop me on the floor i get stepped on my sides are sore turnout pages makes me groan i feel dizzy if i'm thrown turnout pages make me groan i feel dizzy if i'm thrown every mark and every stain every mark and every stain on my cover gives me pain every mark and every stain on my covers give me pain please don't bend me please don't bend me if you do i don't want to talk to you if you do i don't want to talk to you but we will both be friends together But, we will both be friends together if you protect me from the weather. If you protect me from the weather. And, keep me clean so that I look. And, keep me clean so that I look. A tidy, neat and happy book. A tidy, neat and happy book. Mitra, no, asha prakare, आपन यचे वाच्चन के लेल आहे. आणि निची तुमी ते आईक लेल असे. अता, तुमी माजा मागे माणाई चाहे. Apply activity ahead, repeat. Repeat manye mage mana. and read with me. Okay. When you drop me on the floor, I get stepped on. My sides are sore. Thrown out pages makes me groan. I feel dizzy if I'm thrown. Every mark and every stain. On my covers gives me pain. Please don't bend me if you do, but we will both be friends together if you protect me from the weather and keep me clean. सो दॅट आय लुक टी नीट अँड हॅपी बुक अशा प्रकारे तुम्ही माझ्या मागे हे पोएम म्हणाल असा अशी अपेक्षा आहे चला तर आपण आता हे समजून घेऊया याचा अर्थ काय आहे हे आपण समजण्याचा प्रयत्न करूया तर पुस्तक असं म्हणतंय ह्याच्यामध्ये कोण म्हणत कोण सांगत आपल्याला पुस्तक अ बुक सेज दॅट इफ यू ड्रॉपिंग ड्रॉप म्हणजे खाली टाकणे पाडणे इफ मी ड्रॉप मी ऑन द फ्लोर फ्लोअर म्हणजे जमिनीवर जर तुम्ही मला जमिनीवर टाकून दिलं काय होईल आय विल गेट स्टेप ऑन स्टेप ऑन म्हणजे मला काहीतरी चुकीची वागणूक दिली असं होईल अँड माय साईड आर सोर सोरचा अर्थ काय होणे याचा अर्थ काय की यातना होतील कुठे यातना होतील हे पडलेलं पुस्तक तुम्हाला दिसतंय हे त्याचे एजेस आहेत मग ते दुखणार की नाहीत तर निश्चितच दुखणार म्हणजे वेन यू ड्रॉप मी ऑन द फ्लोर तुम्ही जर वरून मला खाली टाकलं तर ती माझ्यासाठी चुकीची वागणूक होईल आणि त्याच्यामुळे मला यातना होतील कळलंच असेल आपण पुढचं कपलेट घेऊया आउट पेजेस टॉन हे टिअर टिअर म्हणजे फाडणे किंवा कापणे असं त्याचा अर्थ आउट पेजेस मेक्स मी ग्रोन ग्रोन म्हणजे कणणे आपल्याला लागलेलं असेल आणि त्याच्यावरच परत काही लागलं ला। की आपण कणतो आपल्याला डीप पेन असं त्याला म्हणतात ओके तर त्या मला डीप पेन होऊ शकतात किंवा मी ग्रोन करू शकतो आय फील अर्थ चक्कर येणे भोवळ येणे मला चक्कर आल्यासारखं होतं बघा इथे चित्रामध्ये दिसतंय तर पुस्तकाला काय होत भोर येतं इफ आय एम थ्रोन जर तुम्ही मला फेकून दिलं तर मला काय होणार आहे चक्कर येणार म्हणजे आपण पुस्तक फेकायचं का नाही सो आर वी सपोज टू थ्रो द बुक नॅचरली नो बिकॉज द बुक विल फील म्हणजे त्याला चक्कर येईल पुढे जाऊया आपण एव्हरी मार्क मार्कचा अर्थ खुण आपण पुस्तकावर खुणा करतो स्टेन स्टेन म्हणजे दाग आता आपण पुस्तकावर बघूया इथे हे बघा इथे स्टेन आहे पुस्तकाला काय लागलेलं आहे दाग आहे मार्क्स आहेत हे काय आहेत मार्क्स आहेत सो दीज मार्क्स अँड स्टेन्स म्हणजे हे दाग किंवा ह्या खुणा काय होतात ऑन माय कवर माझ्या कवरवर जर केलं तर मला यातना होतात मला पेन होतं पेन म्हणजे वेदना होतात ओके पुन्हा एकदा समजून घेऊया एव्हरी मार्क मार्क म्हणजे काय खून ओके इथे आपल्याला दिसते म्हणजे ऑन माय कवर्स वर जर आले तर मला काय होतं पेन पेन म्हणजे वेदना होतात ओके प्लीज बेन मी बेंडमी मी म्हणजे वाकवणे किंवा असं आपण पुस्तक दुमडतो तर ते दुमडायचं नाही इफ यू डू आणि तुम्ही जर असंच नेहमी नेहमी करत असाल यू डू आय डोंट वॉन्ट टू टॉक टू यू मग मी तुमच्याशी बोलणारच नाही म्हणजे पुस्तक रुजतोय आपल्यासोबत का रुजतोय कारण आपण त्याच्यासोबत योग्य वर्तन करत नाही आपण त्याला स्टेप ऑन करतोय ओके okay? म्हणून तो आपल्याशी रागवतोय ओके okay, पुढे जाऊया बट विल फ्रेंड्स परंतु तो आपल्याला एक ऑप्शन देतोय की आपण काय असू शकतो फ्रेंड्स फ्रेंड्स म्हणजे मित्र बघा चित्र आहे त्याचं हातच आपण एकत्र राहू शकतो कधी इफ यू प्रोटेक्ट मी जर तुम्ही माझं रक्षण केलं कसं फ्रॉम द वेदर वेदर याचा अर्थ आतापर्यंतच्या ज्या आपण गोष्टी सांगितल्या म्हणजे आपण पुस्तकाला खाली टाकायचं नाही पुस्तकाला दुमडायचं नाही पुस्तकावर मार्क करायचे नाहीत पुस्तकाला स्टेन करायचं नाही ह्या वेदरपासून जर तुम्ही मला संरक्षित केलं तर आपण काय होऊ शकतो फ्रेंड्स अँड कीप मी क्लीन मला कसं ठेवा क्लीन ठेवा क्लीन म्हणजे काय स्वच्छ सो so दॅट आय लुक ॲडी म्हणजे मी कसा नीट नेटका रिसेंट अँड अ हॅपी बुक आणि मी कसा होईल अ हॅपी बुक एक चांगला पुस्तक आनंदी पुस्तक होईल बरोबर चला तर मग आपण पुन्हा एकदा पुढे जाऊया आपण आता ही कविता एकदा म्हणण्याचा प्रयत्न करूया वेन यू ड्रॉप मी ऑन द फ्लोर आय गेट स्टेप्ट ऑन माय आउट पेजेस मेक मी आय फील सायचा इफ आय एम थ्रोन Every mark and every stain on my covers gives me pain. Please don't bend me if you do. I don't want to talk to you, but we will both be friends together if you protect me from the weather and keep me clean so that I look a tidy, neat and happy book. Very good.. activity. काय बरं आहे ऍक्टिव्हिटी चला तर म्हणूया से से म्हणजे काय तुम्ही म्हणायचं व्हॉट हॅपन हॅपन्स म्हणजे म्हणजे घ डि काय घडेल तेव्हा आपल्याला काही सिच्युएशन दिलेले आहेत आणि आपल्याला इथे सिच्युएशन काय दे इफ यू ड्रॉप अ बुक ऑन द फ्लोर जर तुम्ही पुस्तक खाली टाकलं तर काय घडेल बरं कोणी सांगेल व्हॉट हॅपन्स वेन यू ड्रॉप अ बुक ऑन द फ्लोर जर आपण असं टाकलं तर काय घडेल थोडा विचार करा बरोबर आहे तुमचं उत्तर ऍब्सोलुटली राईट इट गेट स्टेप ऑन आणि मग स्टेप ऑन झाल्यानंतर काय होतं त्यांच्या साईट ज्या आहेत पुस्तकाच्या त्या काय होतात सोर सौर म्हणजे त्याला यातना होतात ओके okay? पुढची ऍक्टिव्हिटी बघूया पुन्हा एकदा म्हणा तुम्ही काय घडेल इफ यू टिअर आऊट टिअर आऊट म्हणजे काय फाडणे जर तुम्ही पानं फाडलीत पुस्तकाच काय बरं पुस्तकाला वाटेल तुम्ही एक पुस्तक आहात असा विचार करा काय वाटेल तुम्हाला जर असं काही फाडलं तुमच्या शरीराचं तर त्याच उत्तर आहे इट मेक्स मी ग्रो असं ते पुस्तक काय होतं ग्रोन ग्रोन म्हणजे कणणे पुस्तक कणेल त्याला यातना होतील त्याला दुःख होईल ओके नेक्स्ट से व्हॉट हॅपन्स वेन यू थ्रो बुक जर तुम्ही पुस्तक थ्रो केलं थ्रो म्हणजे फेकून देणे काय होईल व्हॉट इज गोइंग टू हॅपन येस करेक्ट इट फिल्स बिझी त्याला भोवड येईल त्याला चक्कर येईल तो गोलगोल फिरेल ओके इथपर्यंत समजलंच असेल आपण पुढे जाऊया ओके से व्हॉट यू विल डू टू मेक युअर बुक्स हॅप्पी से व्हॉट यू विल डू टू मेक युअर बुक्स हॅप्पी आपल्याला पुस्तकाला आनंदी करायचं आहे की नाही करायचं येस वी आर गोइंग टू मेक अ बुक हॅप्पी अँड हाऊ वी आर गोइंग टू मेक द बुक हॅप्पी आपण त्याला कसं हॅप्पी करणार आहोत ओके तर पहिलं प्रॉमिस तुम्ही आता काय करणार आय विल नॉट ड्रॉप द बुक ऑन द फ्लोर मी पुस्तकाला फ्लोअरवर ड्रॉप करणार नाही मी पुस्तक खाली फेकणार नाही मी जमिनीवर पुस्तक फेकणार नाही मी त्याला चांगली वागणूक वर्तवणूक ट्रीटमेंट देणार फर्स्ट प्रॉमिस ओके नेक्स्ट ओके नेक्स्ट प्रॉमिस यू आर गोइंग टू गिव्ह You will not drop the book on the floor. Next. Yes, absolutely correct. You will not tear. You will not tear the pages. Tear means tear. You jipana to me the pages of the And by doing so, what will happen the book? is going to be happy. So, don't you like to get happy? Do you like to you like to get happy? मग तुमच्यासोबत पुस्तकाला आनंदी व्हायला आवडेल की नाही निश्चित ओके okay. व्हेरी गुड आपण पुढे जाऊया पुढचं प्रॉमिस काय आहे आपलं से वॉट यू विल डू टू मेक बुक हॅपी ओके okay. सो so आय विल नॉट पुट मार्क्स मी कुठल्याही खुणा पुस्तकावर करणार नाही आणि पुस्तकाला कुठल्याही प्रकारचे दाग लागणार नाही किंवा त्याच्यावर दाग पडणार नाही याची काळजी घेणार आहे विल कीप द बुक नीट अँड टायडी राईट बाय डुईंग दिस यु आर गोइंग टू मेक अ बुक हॅपी अशा प्रकारे तुम्ही पुस्तकाला काय करणार आहात हॅपी ओके नेक्स्ट हे तर खूपच महत्वाचं आहे आय विल नॉट बेंड द बुक मी पुस्तकाला दुमडणार नाही जसं पुस्तक आहे जसा त्याचा आकार आहे तसंच ठेवण्याचा प्रयत्न करणार नेक्स्ट आय विल प्रोटेक्ट द बुक फ्रॉम द वेदर आणि या सगळ्या गोष्टी पासून मी पुस्तकाचं प्रोटेक्ट प्रोटेक्ट म्हणजे काय रक्षण पुस्तकाचं रक्षण करणार आणि असं केलं नाही पुस्तक काय होणार आहे आनंदी होणार आहे आणि पुस्तकाला मी कसं ठेवणार आहे हाव एम आय गोईंग टू कीप द बुक आय एम गोईंग टू कीप द बुक क्लीन मी पुस्तकाला स्वच्छ ठेवणार आहे नीट नेटका ठेवणार आहे तर अशा प्रकारे बालमित्रांनो आपण ही संपूर्ण कविता समजून घेतलेली आहे आता आपण त्याचा शेवट करूया बालमित्रांनो निश्चितच तुम्हाला ही कविता आवडली असेल यू हॅव लाईक दिस पोयम बिकॉज इट हॅज अ मेसेज त्याच्यामध्ये एक मेसेज दिलेला आहे आपल्याला की पुस्तकांना आपण जमिनीवर फेकलं नाही पाहिजे वी शुड नॉट ड्रॉप द बुक ऑन द फ्लोर असं केल्याने त्यांना वेदना विल गेट सोर इट्स काइंड ऑफ दे आर गेटिंग स्टेप डाऊन त्यांना चुकीची वागणूक मिळाल्यासारखं वाटतं म्हणूनच आपण त्यांना फेकायचं नाही त्यांना दुमडायचं नाही आणि आपण त्यांचं काय करायचं आहे ह्या चुकीच्या गोष्टींपासून प्रोटेक्ट करायचं आहे सो धिस मॅसेज ऑफकोर्स यू विल लर्न अँड नॉट ओनली लर्न But implement in your day-to-day -day life. Enjoyed? Keep on reading. Keep on learning. Have a nice day. Thank